म्हणजे 100% ताई येते हात.
प्रणितीताई शिंदे.
राम सातपुते होणार.
सातपुते.
काय सांगता येत नाही, काही अंदाज काही मानता येत नाही.
प्रणिती शिंदे निवडून येते.
सपोर्ट बीजेपीलाच आहे.
की खासदार म्हणून राम सातपुतेच निवडून यायला पाहिजे का?
प्रणितीताई शिंदेच येणार.
राम सातपुते त्याचे.
अंदाज काही सुद्धा सांगता येत नाही. टफ फाईट आहे. कोण येईल त्याच्या त्याच्या नशिबाने येईल.
सोलापूरकर, 7 मे रोजी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि सोलापूरकरांचा कौल नेमका कोणाला हे बघण्यासाठी आपण सिद्धेश्वर मंदिर इथे आलेलो आहोत. नक्की प्रणितीताई शिंदे की राम सातपुते, दोघेही युवा आमदार असताना दोघांचा कौल, सोलापूरकरांचा कौल कोणाकडे जातोय हे बघणं गरजेचं वाटतं. तर प्रथम मी जनतेची प्रतिक्रिया इथे घेतो. काका, काय वाटतं तुम्हाला की सोलापूरमध्ये कोण निवडून येईल?
प्रणिती शिंदे निवडून येतील, कारण की त्यांचं स्थानिक काम भरपूर आहे इथं.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
प्रणिती शिंदे.
तुम्हाला काय वाटतं?
प्रणितीताई शिंदे येणार.
प्रणितीताई शिंदे का निवडून येतील?
कारण की त्यांचं स्थानिक काम भरपूर आहे इथं.
अच्छा.
आणि ते स्थानिक आहेत म्हणून.
स्थानिक आहेत म्हणून तुम्ही राम सातपुतेंना स्थानिक नसल्यामुळे नाकारताय का?
नाकारतो त्यांना, नाकारतो आम्ही त्यांना.
अच्छा, तुमचं काय मत आहे?
प्रणितीताई शिंदेच येणार.
कारण की महागाईमुळं नाही का लोक बेजार झालेले आहेत, महागाई.
पण ते तर सांगतात की राम मंदिर आम्ही बांधलं, त्याचसोबत
मला एक सांगा, राम मंदिरमध्ये कुणाला कुणाला काम भेटणार आहे? फक्त ब्राह्मण पुजारी यांनाच भेटणार, बाकी इतर लोकांना काम भेटणार का तिथं? नाही भेटणार. आज हे सगळे इथं हजारो लोक उभा राहिलेत, मोलमजूर आहेत सगळे. हातावर 400 रुपये होता, आता 1200 रुपये झाला. पेट्रोल ज्यावेळेस 67 रुपये, आता 105. डिझेल बघा, सगळ्यांचा भाव वाढलेले आहेत. कशामुळे वाढले? डिझेलमुळे वाढले.
तसं तर आपण आधुनिकतेत
दोन वेळा नाही का पंतप्रधानांना निवडून दिलं, बीजेपीला निवडून दिलं की ते काहीतरी आपल्यासाठी करतील म्हणून, पण त्यांनी 10 वर्षामध्ये काहीच नाही केलं, फक्त जुमलेबाजीच केली. 10 वर्षांमध्ये फक्त त्यांनी श्रीमंतांना श्रीमंत केलं आणि गरिबांना गरीब केलं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की अच्छे दिनाचं स्वप्न जे दाखवलं होतं ते परिपूर्ण झालेलं नाही?
नाही झालेले.
तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
परिपूर्ण झालं.
पूर्ण झालेलं असं वाटतं?
समजा कामगाराला पैसे मिळते.
अच्छा.
शेतकऱ्यांना पैसे मिळते. रोड झालेत, तुळजापूर, हैदराबाद रोड, पुणे हे समजा रोड झालेत. खासदारशिवाय काम होत नाही, खासदार असल्याशिवाय काम होते का सांगा. आता समजांना पैसे, मी कामगार आहे, तर मला समजा योजना मंजूर झालेली आहे सध्या. हे राम सातपुते येणार 100%.
100% तुम्ही म्हणताय आणि बरेच जण असं म्हणतात की प्रणिता येतात. तुमचा कॉन्फिडन्स असा का बरं आहे की राम सातपुतेच येतील?
राम सातपुते येते, सत्ता ज्यांचं आहे त्यांचं त्यांनीच येणार.
सोलापूरचा खासदार म्हणून तुम्ही कोणाला अपेक्षित करताय?
प्रणितीताई शिंदे.
का बरं त्या खासदार म्हणून येतील?
नाही, आता काँग्रेसशिवाय पर्याय नाही, आता मोदीला पर्याय नाही, आता काँग्रेसच पाहिजे आता.
पण बरेच जण तर असं म्हणतायत की मोदींची लाट पुन्हा एकदा सोलापूरमध्ये दिसणार.
नाही नाही नाही, आता मोदीची लाट कुठेच दिसणार नाही, देशात सुद्धा दिसणार नाही. काय नुसतं बोलण्याशिवाय बेकारी आहे, नोकऱ्या नाहीत, त्यामुळं काही केलं नाही त्यांनी, नुसतं खोटं बोलण्याशिवाय काहीच केलं नाही.
म्हणजे
त्यामुळं मोदीची लाट हे आता संपली.
पण जर आपण बघितलं गेलं तर मोठ्या प्रमाणात काम केलंय असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आणि युवा आमदार राम असल्यामुळे की राम सातपुते येतील असं.
हे बाहेरचे ते काय आता येतं नाही. तर प्रणिती शिंदे, शिंदे साहेबाचं काम आहे सगळं. शिंदे सोलापूरला डेव्हलप केलेलं आहे शिंदे साहेबांनी. आता ते पडले असले तरी नाही का, आता त्या मुलीशिवाय पर्याय नाही आम्हाला त्यांच्या. सोलापूरचा आम्हाला स्थानिक पाहिजे उमेदवार, ह्या बाहेरचा आहे बीडचा.
पण मग 2014मध्ये आणि 2019मध्ये का बरं अपयश आलं त्यांना?
त्यांना आले म्हणजे त्यांची लाट होती मोदीजी, खोटं बोलून त्यांनी आले. भ्रष्टाचार भ्रष्टाचार, किती जणांना भ्रष्टाचार सजा झाल्या सांगा की. आणि ह्यांनी सगळे महाराष्ट्रात राजकारण फोडून नाही का सत्यानाश करून टाकलाय महाराष्ट्राचा. मग कसं येणार यांचं?
पण 2019मध्ये जो वंचित फॅक्टर जो सोलापूरमध्ये लागला तोच फॅक्टर आता 2024मध्ये लागणार का असं वाटतंय का?
त्या नाही नाही, आता हे आता काँग्रेसची लाट आहे, आता सध्या काँग्रेसची लाट आहे देशात.
ओके,
राम सातपुते होणार, त्यामुळं त्याला निवड हे देणार.
निवडून येतील.
आत्तापर्यंत भाजपचंच हे आहे ना ते मतदारसंघ, दोन वेळा निवडून आलेलं आहे, त्यामुळं भाजपचंच येणार.
अच्छा, परंतु सोलापूरकर असं म्हणतात की ते स्थानिक बरेच जण की ते स्थायिक नाहीत, त्यामुळे त्यांना नाकारण्यात येऊ शकतं.
आजपर्यंत सोलापूरवर बाहेरच्यांनीच राजकारण केलेलं आहे, शरद पवारपासून सगळेच इथे. ते त्यावेळी ते बाहेरचे नव्हते का?
म्हणजे एकंदरीतच ते स्थायिक जरी नसले तरी देखील ते निवडून येतील असा सातपुते साहेब होतील का बरं? कारण काय त्याचं?
कारण काय म्हणलं तर आपलं शिंदे साहेबांनी सोलापूरसाठी काय IT park आणलं का काय आणलं आहे? एवढं वर्ष आता 30-35 वर्ष ते काय आणलं ते IT park आणलं आहे का?
पण सोलापूरकरची जनता ही ते स्थायिक नसल्यामुळे नाकारत आहेत असं बऱ्याच जणांचं मत आहे.
मग इथं का उद्योगधंदाच नाही ना.
म्हणजे तुम्ही विकासाच्या मुद्द्यांवरती मत दिलत आणि त्याच दृष्टीनं निवडून येतील असा तुमचा अंदाज आहे.
हा.
आहे ना. आडम मस्ताना पाटील ते मतं त्यांना जाणार ताईला. आणि परत अकलूजचे मोहिते पाटील ते मतदार आहेत. म्हणजे 100% ताई येते हात.
पण बरेच जण म्हणतायत की 400 पार असल्यामुळे कमळच फुलणार सोलापूरमध्ये.
नाही ते नाही, आता पूर्वी होता, आता ते आता खूप महागाई झाले. आता सगळ्या GST तिने चालू केले. शेतकऱ्याला 3000 रुपये देते. शेतकऱ्याच्या पिकाचं ते खताच्या किमतीची GST किती घेते?
त्याच्या किमती 3000ला एक बॅग झाली.
हां, 1 लाख घेतलं तर 10,000 सरकारला GST जाते, त्यांना 3,000 त्यांच्या खात्याला जमा करते.
हो, राम मंदिर बांधलं, हे बांधलं म्हणून काय होतं का?
लोकांच्या जनतेतनं मनातनंच बेकार.
बेकारी आज आमच्या 5 गिरण्या बंद आहेत. सोलापुरात 2 वर्ष झाले सिटी बस बंद आहे. कोण घेणार? रिक्षाला डबल चार्जेस पैसे घेतात. कोण बेकारी वाढली काय?
भाजपचं सरकार असून काय करतात सोलापूर
मग
कोणत्या मुद्द्यावर सोलापूरची निवडणूक झाली असं वाटतंय?
महानगरपालिकेत?
सोलापूरच्या आता महागाईमुळं बेकारी काय सोलापूर तो काय सुद्धा नाही.
महागाईची आहे, बेकारी आणि महागाईवर.
सोलापूर भकास आहे. 5 गिरण्या होत्या बंद पडले, एक तर गिरणी चालू कर. लोकांचे पैसे मिळाले नाहीत. 5 गिरणी भरले लोक मिशनरी विकून गेले. तिसरी पिढी आता आमचेच आजोबा होते गिरणीत, आमचे आजोबा गेले, वडील गेले, अजून पैसे मिळत नाहीत. काय करा, बेकारी खूप वाढलेली आहे. का
येणाऱ्या 30 ते 40 वर्षात शिंदे साहेबांनी काय केलं नाही असा देखील आरोप भाजपाकडून केला जातो.
हाय होतंय होतंय काय केलं नाही, पण शिविल कसलं केले ना त्यांनी. त्यांना बी साथ पाहिजे ना हो. ते बिचारे मोप युनोमध्ये जाऊन आले सुशील कुमार सिंग, पण त्यांना इतर समाजाने बी मदत केली, ते बी पुढे गेले असते तिकडे. हे सगळं पाय वडाचं सोलापूरचा विकास होत नाही. अकलूज कसं झालं आहे, लातूर कसं झालं आहे, छान झालं का नाही सांगा. उड्डाण पूल आता सांगा, आमचे उड्डाण पूल मागणी किती वर्ष झालं.
भाजपला 10 वर्ष सोलापुरात महानगरपालिकेत सत्ता देऊन काय उपयोग झाले?
असे सिटी ह्याच्यामध्ये ही करतात, ही सुख ही सिद्धेश्वरमध्ये त्यांनीच केले ही सगळं सोय, वॉकिंगला फिरायला करायला.
पण बरेच जण असं म्हणतात की वेगवेगळी कामं केली सोलापूरमध्ये BJPने, स्मार्ट सिटी वगैरे आणले, काय मत आहे तुमचं?
नाही, स्मार्ट सिटी आणली मान्य करू का आम्ही. भारतात आज सोलापूर 10वा नंबर आहे ना साहेब, हे आम्ही मान्य करू नका. आता BJPने आणलं आम्ही मान्य करू. 10वा आता चेष्टा आहे आज भारतात, म्हणजे 10 नंबर सिटी मार्कमध्ये आणलं म्हणजे
पण स्थानिक आणि अस्थायिक ह्याच्यावरती निवडणूक झाल्या आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, नाही झालं तसं काय स्थानिक
राम सातपुते बाहेरचे आहेत म्हणून त्यांना डावलले गेले वगैरे,
नाही, हे सत्य आहे, डावलले गेले कसं सत्य.
म्हणजे डावलले गेले. अच्छा,
ते सोलापूरचे असले म्हणजे जरा हे झालं. आता ते बिचारी बरीच मुलगी असून ते बरेच काम करते, गोरगरीब असू दे, या असू दे, सगळं काम भरपूर करते ते.
म्हणजे आपलं म्हणजे बाळ आणि दुसऱ्याच कार्टा असं म्हणायचं का?
काय असं म्हणा, आपलं काय दुसऱ्याचं काय.
Thank you.
काय सांगता येत नाही, काही अंदाज काही बांधता येत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी वातावरण वेगवेगळं आहे.
वगैरे तुम्हाला
2014-19ला अंदाज बांधता येत होता, मात्र यावेळेस अंदाज बांधता येत, त्याचं कारण काय काका?
हो हो, अंदाज बांधता येत नाही ह्यावेळेस, कारण काही कळत नाही. कारण शेवटी मत कोणाचं काही कळत नाही ना, शेवटी गुप्त मतदान आहे, त्याच्यामुळं काही कळू शकत नाही.
काय काय मीडिया म्हणतात की प्रणितीताई शिंदे येतात, काय काय मीडिया म्हणतात राम सातपुते येतात.
नाही नाही, काही सांगता येत नाही. आमचं वैयक्तिक मन विचारचं काही सांगता येत नाही.
मग वंचितचं काय आहे का? वंचितचं वाटतंय चान्सेस आहेत का? ही लढत नेमकी कुणाच्या आहेत? राम सातपुते आणि प्रणिती शिंदेचे आहेत का दोघातच लढत राहिली लोकसभेत?
नाही, दोघातच राहील आहे.
अंदाज काहीसुद्धा सांगता येत नाही. टफ फाईट आहे. कोण येईल त्याच्या त्याच्या नशिबाने येईल.
नशिबाने येईल.
कोण पब्लिकच्या ह्याच्यावर सुद्धा काहीसुद्धा नाही. पब्लिक काय कोणाला मत आपलं सांगत नाही. मंदिर इंदिर काय नाही हो, इथं लोकांचं जगणं मुश्किल आहे आणि राम मंदिर कुठलं आणलं होतं तुम्ही? प्रत्येकाला अडचणी आहेत ना.
वंचित फॅक्टर चालेल का सोलापुरात?
नाही चालत इथं.